आम्ही हो तिघ जण, यो आहे आकाश, यो मी ना यो इथून बंगडू शेठ. तर आता जाताव आम्ही.
माझा ओळखीतच हवं.
हा, याला तर ओळखीतच हवं. तर हे आहेत आमच्या दोस्तार, आम्हाला निज्जतशी उठवून आणलाय. आता कोठून येत आहात, थोडा हिव लागत आहे ना, रातची रातची हिंडाय चाललो आम्ही. ही खुरपणी घेऊन चलो.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज आम्ही जाणार आहेत नदीत. पाहू काय भेटत आहे.
काय भेटत ते?
बोहड्या.
सलमांडा.
ती बॅटरी देऊन कुठची घेतली?
तो पप्पाचा मित्र दारावर सारखा येतो.
ये बॅटऱ्यावरशी भांडायला लागला हा एकूण मिरासे.
एक मागव.
मागू?
हा.
काय मागू?
हा?
काय मागू?
बॅटरी. ॲडम, तुला अंडरपॅन्ट बरं आहे.
नदीत तर पोहोचलो हा.
यो ना ते चंद्या आहे मार. इथे ना चिंबोरी, जा लवकर.
ए, चिंबोरी, चिंबोरी.
जा लवकर.
भारी आहे.
इकडे ती ना.
ए, ती गेली, गेली, गेली,
गेली, गेली.
ना ना काय मस्तपैकी पहिलीच आमची बोहणी झाली आहे. बोंगरू धराय गेला.
भोसडा दरात गेली ती.
चांगला रे.
ही पहिली चिंबोरी घालवली चिंबोरी घालवली रे.
पहिली बोहणीच घालवली ये.
यो रे.
दोन तुकडं.
यो, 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 यो.
यो ना.
तो ये, ये.
आमचा डेंगे बा.
यो डेंगे.
यो डेंगे दा होतो.
यो, यो, यो.
मार, मार.
यो. तो गाइस, आज रात का खाना मिल गया है.
रथच आहे हाव.
Discovery channel. कर गेला.
गेला.
हा. येथे एक बारका चिंबोरीसा भेटला आहे.
अरे, चावला हे. एवढा मोठा भेटला हे, ॲडमच्या मापाचा.
घालवला का काय?
पिशवी भरला आहे.
चला, जरा पिशवी भरायचा राहिला आहे आता.
तो आज गोल भरला होता ना स्वतःचा.
ना येणार का ना असा शिंगडं वासून आहे दिसत हवा.
चावला आहे काय?
पण ते भोसडीच्या तू आहेस.
कोणत्यान गवसले हे नंगा इकडं स्वेट चल ढाक.
नांगावडे.
थोडा भरला आहे, अजून भरायचा आहे, जरा भरायचा आहे. चला आता अजून गवसू आहे. जुन्या काळातल्या माणसाने करेल आहे पावसाळ्यात मासले जरा आहे.
वा. या पर ना आखा भिजला.
चांगला पॅन्ट पॅड कमात तुम्ही.
आखा भिजून.
ए मोबाईल मोबाईल का
चलो दोस्तों, हमें रुकने का वक्त नहीं हमारे पास, जल्दी आगे बढ़ो.
अरे हातात लिपिल आहे.
अपने लक्ष्य तक पहुंचने.
इधर ए मॅडम होत्या तिथे तक
हा एकदा हा
ॲडमच्या मापाचा आहे भेटलाय.
हाँ, ते होती के के ना तुम्ही आकाश पाठवेल ते आपले नाही कसे बनवून ना खाऊ.
काय?
टाक तेव्हा वाट्याने आता घे मर.
कोण आहे दाखव.
ये मरले है.
ए, घे मरले घे मरले घे मरले घे.
अगे चावला रे चावला रे चावला रे चावला रे चावला रे चावला रे.
हो तसं तर बॅटरीवाला एक तरी दिसत ना.
तुला विचार.
ना हो काय इकडची मारतो, इकडची मारतास ना.
आजची आता इथे काय निघेल?
अथ याला धर याला.
त्यांनी चप्पल काय निघेल काय सांग.
घालवला ना मारता.
ही आमची रानटी झाडा ही कशी रातचीच फुलता हा. ना खास एकदम रातचीच मस्त दिसत हा.
खास रातचे दिसता. चलो आगे बढ़ो.
चला आता.
ना कोणची तुला कोणची ना?
तरी मेला का नाही रे?
नाही त्या पान होता.
हे मासला होता ना.
पासला आहे ना.
भाई चाफरे जरा. हा तिने खवला.
हाय हाय. हा, तसंच.
नाही.
कुठं गेला?
ॲडम धर.
खवला तो होती.
ए धर.
जा मॅडम आता जागे.
व्हिडिओ काढतो.
दाखव.
गांडी छाती देव पैसे हे करा एक जातो काय.
बरी मोठी आहे.
हा तेवढा तसं.
मारला ना त्याने.
पुढं.
वाफना कशी निघते ही नाही पाण्याची. नाही तर मोप जसा लागला आहे ना. वाजला 11.
पण आम्ही काय सोडायचं नाही मला सोडायचा.
पण आम्ही काय सोडायची नाही.
यथ.
नाही का आम्हाला सोडून जाय नाही.
जिकडे पाहिला तिकडे येतो मरतो.
थांब. ना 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 यो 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 का आमची वाट नाही सोडी.
आला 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 आला.
अजून जरा रेल आहे.
नंगा थोडा भरला आहे, जरा रेला आहे तरी अजून.
थोडा भर.
चला दोस्तो अजून तू नको एक.
हे ॲडमच्या मापाचे चिंबोरे भेटले.
ही ना ही ही ॲडमच्या बापाची
घ्या ना ते, घे ना.
चल जाऊन बस. हे
पाड्यात सांगता ना यो मशीन तर पोरीच्या नादात कुठं कुठं होता.
यो
चलेगा ना इतना भी, ये भी चलेगा.
चिंबर धर ॲडम.
सोडा ती अथो दर
घरात गेला.
तर
आज तुझं माहित आहे.
या पापलेट.
खाया टाण्यात कमी द्या भुसड द्या, हातोने घालून द्यायचं.
ई कमल फुला.
ना असा इकडं गेला
नांग ना मॅन वरत पडलाय आत नांग ना दिसत का नाही आतो.
बापा फार आहेत.
वाव अमेझिंग.
नाहीये. वाव. यो दुसरा एक मरले.
टेका मारा मगर नाही.
ये आता वरत चढायला लागले ते.
गांडी. अरे पण एकदा निघालास ना परत कुठं चालला?
थांब ना, थांब ना. चल ये
आ इच्छा सुडा मारला रे तो.
ये.
मिठाचा पाणी दे ना.
तो कैसे हो आप लोग?
तो सोडू नको नाही तर घुसलो.
आजची गावात इस्तील ना.
चल ना चल मरस हे पडलं तरी काय नाही आपल्या
चल
जा ना तुझा पुढे जा.
तो हात धरला. अच्छा का अंदाज नाही का कुठे गेला?
ध्यान नाही आकाश तो
अरे रोहित.
निसा निसा मारत.
अरे थांब ना, अरे पलवला हे गाढवान कोढ.
व्हिडिओ का व्हिडिओ का व्हिडिओ का व्हिडिओ का व्हिडिओ का.
तिकून जा, तिकून जा, मी पण मार मार मार.
यो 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 मारला मारला.
व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, चकण्याला होल.
गेला बल्ला काय.
हे रे तिथेच गुंडी जशी वाढली.
पुढे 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 ना.
जाना जाना परत घेऊन.
देरा कोण दे रे दे
चंद्राचं आहे काय?
थांब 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 धर बॅटरी.
हे चंद्राचं लेकोस
अरे आता नुकसान पाहिजे काय?
याला सांग ना पुढं कसा काय मी मारलं नाही.
छोडू काय
रिलीज.
ये ना तुझीच वाव.
का लेग लेग का हेडशॉट मार रहा हूँ.
इना तर वावा धराची अशी स्टाईल आहे हो.
इधर वावा ना ती होती मोठी.
हा इल्ला रे. मला शेपटीवर दिला होता तो येऊन ते निजे तर नाही आलाच होती.
या इकडे रे.
आ इल्ला.
सोड.
अशा प्रकारे आम्ही 10 किलोचा सेट मारलेला आहे.
यो.
आपण बघू शकता, आम्ही 10 किलोचा सेट मारला आहे. तर आता लगेच जाऊन आम्ही भुजून खाणार हो.
मित्रांनो, जर तुम्हाला पण असे असे जनावर दिसतील तर त्याला तुम्ही सुखरूपपणे त्याला नदीच्या धसावर टाका.
तुडून मारा.
आणि आपण आता एका मुक्या जनावराची मदत करणार आहे.
सो गाइस, आप लोग देख सकते हैं, चलो.
जो होता ना ते होता बाबा.
मेरे आगे पीछे दो दो बॉडीगार्ड.
मेरे आगे पीछे दो दो मादर के थोड़े हैं.
अरे हा ए.
हा, अरे नाही नर नाही, थोडी उतरलं तसाच चालला विषय ना ये पुढेच
आवाज कट करून टाक. काय नको जायचं नाही, गोष्ट.
हा.
ना विषय माना काय सांगतो बाबू, तू मागेच रे. हा ना सांभाळून तिथं आम्ही पुढे जातो. अरे लावरी आठवलं नाही होतं ना
हो,
हा.
दिवशी तसाच दिसला.
चांगलाच तरी मला आठवलं, चांगलाच तरी नांगून मला वाटला.
हा.
तर मंगा सांग ना पुढे काय.
काका परत सांग.
म्हणजे काय काय नाही आलो.
ब्रिज परत पोहोचलो.
लगे खताची गोंटी आणायला लागते का काय? मी ना काढून दिलं. अरे
जा कर सुपूर.
हे आता बघ तू.
त्यांना नेट येशील ना, माझा गाडी पंक्चर आहे, आम्ही भुसलची नाही.
ॲटम दाखव किती कोडक कोडक वाजलं, दाखव दाखव कोडक वाजलं.
हा, तुम्हाला जा तू काढ गाडी, दोघे जण आम्ही इथं
दाखव कोडक वाजलं.
12 वाजून गेलो एवढे.
ये 12 वाजलं.
12च्या.